बाजारपेठेसह संपूर्ण जत शहरात नवसाला पावणारा हनुमान अशी ख्याती असलेला हनुमान मंदिर बाजारपेठ जत येथील हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव सो सोहळा प्रमाणे याही वर्षी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून सदर जयंतीस सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावं असं आवाहन हनुमान जीर्णोद्धार समिती गांधी चौक जत यांच्या वतीनं करण्यात आलं आहे कार्यक्रमाचं स्वरूप असं जन्मोत्सव पहाटे पाच वाजता अभिषेक व महापूजा पहाटे सहा वाजता आरती व पाळणा भजन नवनाथ निकम आकाशवाणी कलाकार संगीत विद्यालय देवनाळ फडतरवाडी सकाळी साडेसहा ते दहा पर्यंत भजन कार्यक्रम महाप्रसाद दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजता कीर्तन हरिभक्त परायण बप्पा महाराज इंगळे अध्यक्ष श्री संत कोकणे बुवा मारकरी शिक्षण संस्था दारफळ व सहकारी यांचा कीर्तन सोहळा कीर्तनाचा कार्यक्रम लाईव्ह प्रक्षेपण आज आपण आपल्या स्वगृही पाहू शकता हनुमान मंदिर जीर्णोद्धार समिती गांधी चौक जत चे पदाधिकारी याबाबत माहिती देताना म्हणाले की नमस्कार हनुमान जीर्णोद्धार समिती गांधी चौक जत आमच्या मंडळाचे अध्यक्ष माननीय अरुणा निरोनी उपाध्यक्ष प्रदीप दत्तात्रय जेऊरकर संचालक राहुल सोनाथ आमच्या खजिनदार विजयराजे चव्हाण आणि आमचे सहकारी मित्र शरद चव्हाण यांच्या सर्वांच्या श्रेयानं आणि आमच्या सहकार्यानं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही हनुमान जीर्णोद्वार मंदिरतर्फे हनुमान जयंती साजरी करत आहोत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हनुमान जन्मोत्सवा साजरा करणार आहोत जन्मोत्सव पहाटे पाच वाजता अभिषेक व महापूजा पहाटे सहा वाजता आस्ती व प्राणा नवनाथ निकम आकाशवाणी कलाकार संगीत विद्यालय देवनाथ भडतरवाडी सात ते स्वास्था यांचा भजनाचा कार्यक्रम दुपारी बारा वाजता महाप्रसाद हपभ योगेश बाबा महाराज इंगळे संत कोकणेभ वारकरी शिक्षण संस्था दारपल सहकारी यांचे कीर्तन सोहळा या कीर्तनाचा कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला आहे हा सर्व कार्यक्रम करत असताना आम्ही दरवर्षीप्रमाणे हनुमान जीर्णोद्धार समितीच्या वतीनं बाजारपेठेत वर्गणीसाठी जात असताना या मंदिरासाठी विस्तारासाठी बाजारपेठेतील लोकांनी भयंकर मोलाचे सहकार्य केले आहे या हनुमान मंदिरात पूर्वी एक हनुमानचीच मूर्ती होती त्यानंतर आम्ही येथे श्री शंकराची पिंड गणपती व नवग्रहाची स्थापना केली हे स्थापना करत असताना आर्थिक मदत अन्नदान मदत जच्या नागरिकांनी व्यापाऱ्यांनी आम्हाला भरघोस असं दिलेलं आहे हनुमान जीर्णोद्वार मंदिर येथे स्लॅबच्या कामासाठी देखील भयंकर असे आम्हाला सहकार्य लाभले आहे त्या सहकार्यामुळं करोना काळात आम्ही दोन वर्ष लोकांना अन्नदान नाश्ता हा उपक्रम देखील राबवला आहे आणि यावर्षी देखील महाप्रसादाला कुणाला सडा त्याने मदत करायची असेल आर्थिक देणगी द्यायची दे असेल त्यांनी या कार्यक्रमाच्या स्थळी येऊन देऊ शकता आणि आपली सेवा करण्याची संधी आम्हाला द्या अशी नम्र विनंती या कार्यक्रमासाठी सर्वांनी इथं उपस्थित राहावं हो। आमच्या अनेक सहकारी आहेत त्यांची नावं न घेता त्या सहकार्यांच्या वतीनं आपले सर्वांचे शतशा आभार विनंती अशी आहे महेश डोळी प्रतिष्ठित व्यापारी यांनी आपल्याला घरात बसून हा संध्याकाळी सहाचा कीर्तनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी दहावी केलेला आहे उदय जतचे उदयवार्ता यांच्या मार्फत आपणाला हा लाईव कार्यक्रम सहा वाजता पाहण्यात येईल त्यांचे देखील आमच्या मंडळाच्या वतीनं आभार अतुल कुलकर्णी सहसंपादक जत उदय वार्ता न्यूज